ही गोष्ट आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठची. मुंबईच्या इतिहासातील अशी काळी रात्र जी आजही आठवली की अंगावर काटा येतो. नेहमीप्रमाणे धावणारी गजबजलेली मुंबई, लोक आपल्या कामात व्यस्त, पण त्या रात्री कुणालाही कल्पना नव्हती की काही क्षणातच शहर हादरणार आहे. रात्री जवळपास नऊ वाजता अरबी समुद्रातून दहा दहशतवादी मुंबईत शिरले. त्यांचं एकच काम होतं, लोकांना मारणं. कोलाबाच्या लिओपोल्ड कॅफेमध्ये गोळीबार झाला. गर्दी, गोंधळ, किंकाळ्या, आनंदाची जागा एका क्षणात भीतीने घेतली. थोड्याच वेळात हल्लेखोर सीएसटी स्टेशनवर पोहोचले. देशातील सर्वात मोठ्या स्थानकावर गोळीबार सुरू झाला. निरपराध लोकांचा जीव गमावला. त्यानंतर ताज हॉटेल, ओबेरॉय ट्रायडंट आणि नरिमन हाऊसही त्यांच्या ताब्यात गेले. ताजमध्ये तब्बल साठ तास गोळीबार, स्फोट आणि धुराचे ढग. आता लोक अडकलेले, बाहेर त्यांच्या जीवासाठी झटणारे पोलीस, अग्निशमन दल आणि एन एस जीचे कमांडो. या लढ्यात देशाचे काही धडाडीचे अधिकारी गमावले. त्यामध्ये हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर आणि नरिमन हाऊसमध्ये ऑपरेशनमध्ये शहीद झालेले मेजर संदीप उन्नीकृष्णन यांनी शेवटपर्यंत लढा दिला. दहशतवाद्यापैकी फक्त अजमल कसाब जिवंत पकडला गेला आणि त्यातूनच संपूर्ण कट बाहेर आला. एकोणतीस नोव्हेंबरला सलग साठ तासाच्या संघर्षानंतर हल्ले संपले. पण या घटनेने प्रत्येक भारतीयांच्या मनावर खोल जखमा सोडली. सव्वीस अकरा म्हणजे फक्त एक तारीख नाही, तर ही आठवण आहे की त्या वीरांनी, ही आठवण आहे मुंबईच्या जिद्दीची. शहीदांना शतशत नमन.